परमादरणीय संतजनांनो, प्रेमाने बोलूया धन निरंकार जी. असीम असं तुमचं आमचं भाग्य की आपल्या जीवनामध्ये समयाचा सद्गुरू आला आणि त्या प्रभू परमात्म्याची ओळख, त्याची प्राप्ती तुम्हा आम्हाला झाली. खऱ्या अर्थानं खूप नशीबवान आपण आहोत. या जीवनामध्ये त्या प्रभू परमात्म्याचं नेमकं सत्य काय आहे, त्याचं अस्तित्व नेमकं काय आहे याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली. नाहीतर आज पण आपण इकडे तिकडे असंच भरकटत बसलो असतो की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून या खऱ्या देवा. याच मायाजाळामध्ये आपण देखील अजून अडकलेला असतो. म्हणून आपण भाग्यवान आहोत की आपल्याला ह्या परम सत्याची जाणीव झाली, या परम ईश्वराची जाणीव झाली. खऱ्या अर्थाने ब्रह्मज्ञान फार अनमोल आहे. जर याचं महत्व जाणून घ्यायचं असेल संत जनांनो, तर एकदा स्वतःच्या मनाला हा प्रश्न जरूर विचारा की हे ब्रह्मज्ञान घेण्यापूर्वी तुमचं आपलं जीवन नेमकं कसं होतं आणि हे ब्रह्मज्ञान घेतल्याच्या नंतर जीवनात नेमका काय बदल झाला, हा प्रश्न एकदा नक्कीच मनाला विचारून पहा. मग खऱ्या अर्थानं आपल्याला जाणवतं की या ब्रह्मज्ञानाने आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलेलं आहे. एक शरीर तर आपल्याकडे होतं, परंतु त्याच्यामध्ये आत्मा नेमकी कशी आहे याची अस्तित्वातच नव्हती. परंतु हे ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं ती आत्मा जागी झाली, आपलं अस्तित्व नेमकं आपल्याला कळायला लागलं. प्रत्येक साधू संतांनी आपल्याला सांगितलं की जर ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर संतांची संगत करणं अतिशय आवश्यक आहे. हरी प्राप्तीस उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भावाची बंधने. जर हरीची म्हणजेच त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करायची तर आपल्याला संतांची संगत करणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आपल्याला त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती होऊ शकत नाही. हे वारंवार सगळ्या संतांनी तुम्हाला मला सांगितलं, मग तरी देखील आज मनुष्य का बरं संतांच्या संगतीमध्ये जात नाहीये? का का जगामध्ये इतक्या असंख्य घटना आज समाजामध्ये घडतायत की ज्याच्यामुळे माणसाला देखील लाज वाटेल. असंख्य अशा घटना आज या समाजामध्ये घडतायत ज्यामुळे माणसाला देखील स्वतःला लाज वाटते की नेमकं आपण काय करतोय. आणि म्हणून अशा या कलियुगामध्ये हे संत महापुरुष येतात आणि तुम्हा मला मार्गदर्शन करतात की नेमकं माणसानं काय करायला हवं. आज माणूस जे पाहतोय ते त्याला वाईटच दिसतंय की बाजारामध्ये अनेक प्रकारचे चष्मे आहेत. काळ्या रंगाचा चष्मा आहे, निळ्या रंगाचा चष्मा आहे. ज्या रंगाचा चष्मा आपण घालतो त्या रंगाची वस्तू आपल्याला दिसते. उदाहरणार्थ जर काळ्या रंगाचा चष्मा घातला आणि मी एखादी वस्तू पाहतोय तर ती मला काळ्या रंगाची दिसेल, मात्र तिचा मूळ कलर हा पांढरा असेल तर मग दोष हा त्या वस्तूचा आहे, माझ्या दृष्टीचा आहे की चष्म्याचा आहे?
अर्थात माझ्या चष्म्याचा आहे, त्या वस्तूचा अजिबात दोष नाहीये. ज्यावेळेस तो चष्मा मी माझ्या डोळ्यांपुढून उतरवणार आहे त्यावेळेस त्या गोष्टीचं मूळ कलर, मूळ रंग आपल्याला दिसणार आहे. अगदी त्याचप्रमाणे संत जनांनो, आज माणसाने त्याच्या डोळ्यांपुढे एक असा चष्मा बसवलेला आहे. त्या चष्म्यामुळे तो जे बघतोय ते त्याला वाईटच दिसतंय. आणि तो चष्मा म्हणजे अहंकाराचा चष्मा, मीपणाचा चष्मा. आणि या चष्म्यामुळेच खऱ्या अर्थानं माणूस अधोगतीला चाललेला आहे. खऱ्या अर्थानं जर आपली प्रगती मानवाला करायची असेल तर हा चष्मा अगोदर उतरवायला हवा. आणि हा चष्मा केव्हा उतरणार? ज्या वेळेस तो या संतांच्या संगतीमध्ये येणार. आणि म्हणून संत जनांनो, आपण फार भाग्यवान आहोत की तुमच्या आमच्या जीवनामध्ये हा समयाचा सद्गुरू आला आणि त्याच्यामुळे त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती झाली आणि हा अहंकाराचा चष्मा आपल्या डोळ्यांपुढून उतरवून गेला. एक उदाहरण सांगायचं झालं तर एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीकडे एक परीस होता. आता परीस तुम्हाला माहीतच असेल की परिसाची गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस तो परीस लोखंडाला स्पर्श करतो त्यावेळेस त्या लोखंडाचं सोन्यामध्ये रूपांतर होतं. आता ही चर्चा संपूर्ण गावभर पसरते, गावभर काय तर शहरभर पसरते. लोकांमध्ये कुतूहल निर्माण होतं आणि एक सज्जनाला प्रश्न पडतो की नेमकं असं कसं काय होऊ शकतं की एक वस्तू आहे परीस नावाची, जिचा लोखंडाला स्पर्श होताच तिचं सोन्यामध्ये रूपांतर होईल. हा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच्यामध्ये एक कुतूहल निर्माण झालं की आता ही गोष्ट नेमकी पाहायलाच पाहिजे. आणि त्या परिसाच्या शोधात, त्या व्यक्तीच्या शोधात हा सज्जन निघाला. आता शोध घेता घेता या सज्जनाला त्या व्यक्तीचा पत्ता मिळतो आणि घर देखील मिळून जातं. आता तो व्यक्ती घरामध्ये असतो आणि हा सज्जन बाहेरून दरवाजा ठोठावतो. तो व्यक्ती बाहेर येतो आणि बाहेर आल्याच्या नंतर तो सज्जन त्या व्यक्तीला विचारतो की का हो, मी असं ऐकलेलं आहे की एक परीस नावाची गोष्ट आहे म्हणे आणि ते तुमच्या जवळ आहे. ते म्हणे हो, माझ्याजवळ आहे. आणि मी असं देखील ऐकलं आहे की या परिसाचा लोखंडाला स्पर्श झाल्यावर त्या लोखंडाचं सोन्यामध्ये रूपांतर होतं. तो व्यक्ती म्हणतो हो होतं. नाही म्हणे, हे सर्व खोटं असतं, असं कधी होऊच शकत नाही. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो की असं होतं, हवं तर मी तुम्हाला याचा एक नमुना दाखवतो. तो सज्जन म्हटला मग बघूच द्या काय नमुना आहे म्हणे. त्यावेळेस तो व्यक्ती घरामध्ये जातो, कपाटामध्ये असलेली आपली लोखंडाची डबी घेऊन येतो. आता ती लोखंडाची डबी ज्यावेळेस तो व्यक्ती हातामध्ये घेऊन येत होता त्यावेळेस या सज्जनाच्या मनामध्ये प्रश्न आला, मी तर असं ऐकलं होतं की या परिसाचा लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोन्यामध्ये रूपांतर होतं, आणि जर ही गोष्ट खरी असेल तर मग या डब्बीचं देखील रूपांतर सोन्यामध्ये का झालं नाही?
आणि तो पटकन बोलतो की कोण म्हणतं असं खरं आहे? अजिबात काही खरं नाहीये, सर्व काही खोटं आहे. जर परीस हा सोन्यामध्ये रूपांतर करीत असतं तरी डबी का सोन्याची झाला नाही, असा त्या व्यक्तीला त्यानं प्रश्न केला. सर्व काही खोटं आहे म्हणे, मी आत्ताच सगळ्यांना सांगतो. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, अहो जरा थांबा, इतकं उतावीळ होऊ नका. त्या व्यक्तीने ते परिसाची डब्बी खोलली, लोखंडाची डब्बी खोलली आणि ती डब्बी उघडल्यानंतर पाहतो तर काय, तो परीस एका कापडामध्ये गुंडाळलेला होता. त्यावेळेस तो व्यक्ती सांगू लागतो की अहो महात्मा, या परिसामध्ये या लोखंडाच्या डबीला सोन्यात रूपांतर करण्याची क्षमता तर आहे, परंतु या दोघांमध्ये हा फडका, हा कापड आडवा आलेला आहे, म्हणून या दोघांचा स्पर्श होऊ शकला नाही आणि त्यामुळे या लोखंडाच्या डबीचं सोन्यामध्ये रूपांतर झालं नाही. जर हा फडका, हा कापड आपण या दोघांमधून काढून टाकला तर या डबीचं सोन्यामध्ये रूपांतर होणार आहे. अर्थात अगदी त्याचप्रमाणे संत जनांनो, आपण देखील लोखंडाप्रमाणे आयुष्य आतापर्यंत जगत आहोत आणि तो प्रभू परमात्मा एका प्रकारचा परिसच आहे. ज्या कुणावर त्या प्रभू परमात्म्याची कृपा होते, ज्याला कुणाला त्या प्रभू परमात्म्याचं ज्ञान होतं, तो प्रभू परमात्मा लोखंडरूपी जीवाला सोन्यामध्ये रूपांतर करून टाकतो. परंतु आपल्या सर्वांमध्ये एक पडदा आडवा आलेला आहे आणि तो पडदा म्हणजे अहंकाराचा पडदा, अभिमानाचा पडदा. सर्वांमध्ये दुनियामध्ये आज भरलेली एक गोष्ट म्हणजे अभिमान, अहंकार. आणि ही घटना फक्त इतरांनाच नाही तर ब्रह्मज्ञानी व्यक्तींमध्ये देखील आजकाल होताना दिसतेय. आणि म्हणून हा पडदा आपल्याला उतरवायचा आहे. जोपर्यंत हा पडदा उतरत नाही तोपर्यंत त्या प्रभू परमात्म्याची कृपादृष्टी, त्या प्रभू परमात्म्याचा स्पर्श आपल्यापर्यंत होत नाही. अज्ञानरूपी अहंकाररूपी तो पडदा त्या प्रभू परमात्मा आपल्यामध्ये आलेला आहे. खऱ्या अर्थाने हा पडद्याचं पहिलं स्वरूप होतं अज्ञान. तो अज्ञान या ब्रह्मज्ञानानं दूर झालं. आता गरज आहे तो अभिमान, तो अहंकार, तो मीपणाचा पडदा दूर करण्याची. जोपर्यंत हा पडदा दूर करत नाही तोपर्यंत तो प्रभू परमात्मा कृपादृष्टी करत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सुख येऊ शकत नाही. म्हणून गरज आहे संतजनांनो हा पडदा दूर करण्याची आणि त्याच्यासाठी गरज आहे या समयाच्या सद्गुरूला वारंवार शरण येण्याची. वारंवार काय, वारंवार सांगू काय, देव गुरु पाशी आहे, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटेत दक्षिणी, देव भेटेत दक्षिणी. जर ईश्वराची प्राप्ती करायची आहे तर ती क्षणामध्ये होते, फक्त गरज आहे त्या सद्गुरूला शरण जाण्याची.
युगानुयुगे सर्व संत महात्मे सांगून गेले की नेमकं संतांचा महिमा काय. संत कबीर महाराज देखील म्हणतात की संगत संतन की करले, जन्म का सार्थक कछु करले, अरे उत्तम नरदेह पाया प्राणी इसका हित कछु करले, अरे सद्गुरु शरण जाके बाबा जन्म मरण दूर करले. काय सुंदर समजवतात. पुढे म्हणतात की कहा से आया कहा जावेगा, कुठून आलास कुठे जायचंय. कहा से आया कहा जावेगा ये कुछ मालूम करना, अरे दो दिन की जिंदगानी बंदे होशियार होकर चलना. कौन किसके जोरू लड़के कौन किसके साले, कौन किसके जोरू लड़के कौन किसके साले, जब तक पल्लो में पैसा भाई तब लग मिठ्ठा बोले. कहत कबीरा सुन भाई साधू बार बार नहीं आना, अपना हित कछु कर ले अखेर अकेला जाना. किती सुंदर शब्दांमध्ये संत कबीर महाराज तुम्हा आम्हाला समजवतात की संतांच्या संगतीचं किती महत्व आहे. आणि हा सद्गुरू तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये केवळ एकदाच येतो, पुन्हा पुन्हा ही गोष्ट तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये येत नाही. हा सुवर्ण मौका आहे जेव्हा सद्गुरू तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आला, हीच ती वेळ आहे त्या सद्गुरूला शरण जाण्याची, ते ब्रह्मज्ञान प्राप्त करून अज्ञानाचा अहंकाराचा पडदा दूर करून त्या प्रभू परमात्म्याला प्राप्त करण्याची हीच संधी आहे. म्हणून मायबाप हे सर्व संत मंडळी लांबून लांबून येतात, त्या प्रभू परमात्म्याविषयी ज्ञान समजवतात. एकही रुपया घेत नाही तर स्वखर्चाने सर्व संत महात्मा लांबून येतात आणि हा आवाज प्रत्येक महात्म्यापर्यंत पोहोचवण्याचा भाव आहे, प्रयत्न आहे. खरं तर या आयुष्यामध्ये आल्यानंतर माणूस आपलं मूळ कर्तव्य नेमकं काय आहे ते कर्तव्यच विसरून जातो की नेमकं आपण आलो कशासाठी होतो, आपल्याला नेमकं करायचं काय आहे, आपला उद्देश नेमका या जगामध्ये आल्यानंतर काय आहे. खरं तर या आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर मनुष्य नेमकं आपलं मूळ कर्तव्य विसरून जातो की नेमका माणूस जन्माला कशासाठी आला होता, इथे आल्याच्या नंतर त्याचा उद्देश नेमका काय आहे, काय प्राप्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. एक उदाहरण पाहायचं झालं तर एके दिवशी एका घरी पाहुणे येतात. आईने रामूला सांगितलं की बाजारामध्ये जा आणि बाजारामध्ये गेल्याच्या नंतर 10 रुपयाचे पोहे आण, 10 रुपयाचे शेंगदाणे आण आणि 10 रुपयाचा रवा आण, कारण ते पाहुणे बसलेले आहेत, त्यांना उपाशी ठेवता येणार नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागेल. आईने अर्जंटमध्ये त्याला सगळं आणायला सांगितलं होतं. आता रामू बाजारामध्ये जातो आणि बाजारामध्ये गेल्याच्या नंतर बाजारामध्ये विविध प्रकारचे खेळ चालू होते आणि हा रामू बाजारामध्ये गेल्याच्या नंतर विसरूनच जातो की नेमकं त्याला आईने काय आणायला सांगितलं होतं आणि तो आपले बाजारामध्ये चालू असलेले सगळे खेळ पाहू लागतो. कुठे हा खेळ चालू होता तर कुठे तो खेळ चालू होता आणि सर्व करता करता हळूहळू संध्याकाळ होत जाते आणि तेव्हा त्याला कुठेतरी आठवतं की आईने आपल्याला काहीतरी सांगितलं होतं.
आता नेमकं सांगितलं काय होतं हे त्याला काही आठवना, पण आता घरी तर जावं लागेल, नाही तर आई तर मार देणार. आता जावं लागेल, पण काहीतरी घेऊन तर जावं लागेल. आता घ्यायचं तर त्याने काय घेतलं तर 10 रुपयाचे चॉकलेट, 10 रुपयाचं एक पतंग घेतलं आणि थोडंफार खाऊ घेतलं. आणि ते सर्व घेऊन तो आता रामू घरी आला. आता घरी आल्याच्या नंतर आई म्हणते, अरे रामू, तुला सकाळपासनं पाठवलं, ते पाहुणे सुद्धा कंटाळून गेले, नेमकं काय करत होतास? जाऊ दे, ते पोहे, ते साखर वगैरे, शेंगदाणे वगैरे आण. आता रामू विचारात पडला की मी तर ते काही आणलं नाही म्हणे. मग आई रागवली. आई म्हटली, मी सांगितलं ते नाही आणलं, मग तू काय आणलं? त्यावेळेस रामू म्हणतो, मी तर चॉकलेट, पतंग आणि थोडा खाऊ आणला. आता हे ऐकल्याच्या नंतर आई त्याला शाबासकी देणार आहे का? अजिबात नाही. आई रागावली. आईने मारायला सुरुवात केली. कारण का, जे काम करण्यासाठी तर रामूला आईनं पाठवलं होतं बाजारामध्ये, ते काम रामूने केलं नाही म्हणून आई रागावली. मग विचार करा, तो प्रभू परमात्मानं जे काम करण्यासाठी तुम्हा मला पाठवलं, जर ते काम आपण केलं नाही तर तो प्रभू परमात्मा किती रागावणार आहे. तो प्रभू परमात्मा आपली आईच आहे, आपला दाताच आहे, ज्या प्रभू परमात्म्यानं तुम्हा आम्हाला जन्म दिला. मग आपलं कर्तव्य आहे, काय कामासाठी त्या प्रभू परमात्म्यानं आपल्याला हा जन्म दिला ते कार्य तुम्हा आम्हाला करायचं आहे. देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, तेने तू जोडसी नारायण. याच्याने त्या प्रभू परमात्म्याशी जोडण्यासाठी त्या प्रभू परमात्म्यानं नेमकं तुम्हा आम्हाला दिलेला हा देह आहे आणि म्हणून त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करणं गरजेचं आहे. संत जनांनो, कधीतरी माणूस या आयुष्यामध्ये इतका व्यस्त होऊन जातो की त्याला त्या ईश्वराची आठवण सुद्धा राहत नाही. आणि कधी कधी माणसं त्या देवाला वेड सुद्धा ठरवतात की देव या जगामध्ये अस्तित्वात नाही आणि त्या देवाला कळतं तरी काय, अशा प्रकारच्या अनेक शंका माणसांच्या मनामध्ये येत असतात. कारण त्यांच्या मनाविरुद्ध या समाजामध्ये घटना घडत असतात. परंतु गरज आहे संतांच्या संगतीमध्ये येण्याची, सद्गुरूला शरण जाण्याची. जोपर्यंत माणूस संतांच्या संगतीमध्ये येत नाही, संतांना शरण जात नाही, तोपर्यंत त्याला ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही, सत्याची जाणीव होऊ शकत नाही. कारण आजवर तुम्ही आम्ही रस्ता भरकटलो होतो, परंतु खरा रस्ता दाखवण्याचं काम मात्र समयाच्या सद्गुरूनं केलेलं आहे. आजपर्यंत आपण सर्व कर्मकांडामध्ये अडकून पडलेलो होतो, मात्र समयाच्या सद्गुरूनं तुम्हा मला समजवलं की नेमकं खऱ्या अर्थानं आपल्याला करायचं काय.
कशासाठी आजपर्यंत आपण धडपड करत आहोत? कोणत्या कर्मकांडामध्ये आपण आजपर्यंत अडकलो होतो? एका गावामध्ये एक पती पत्नी राहत होते. अगदी सुखी संसार चालला होता. कधी त्या घरामध्ये भांडण तंटा काही होत नव्हतं. आणि अचानक त्या घरामध्ये एक दिवशी इतका मोठा वाद सुरू झाला, येणारी जाणारी लोक विचार करू लागले की असं नेमकं झालं तरी काय? कधी या घरामध्ये भांडण नाही, काही नाही. सगळं गाव आश्चर्यचकित झालं. आणि एका माणसाला प्रश्न पडला, आता नेमकं या घरामध्ये जाऊन पाहायलाच पाहिजे की नेमकं काय झालंय. तो व्यक्ती घराकडे येतो, डोरबेल वाजवतो. डोरबेल वाजवल्याच्या नंतर दोघे पती पत्नी दार उघडतात आणि हात जोडतात की बरं झालं तुम्ही देवासारखे आलात, बघा ना आमच्यामध्ये वाद चालू आहे. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो की नेमकं भांडण कशामुळे चालू आहे तुमच्यामध्ये? सगळं गाव चर्चेमध्ये पडलं, कारण तुमच्यामध्ये आजपर्यंत कधीच वाद झालेला नाहीये, मग नेमकं आज असं काय झालं? त्यावेळेस तो पती म्हणू लागतो की मी माझ्या पत्नीला कधीपासून समजवतोय की मी माझ्या मुलाला डॉक्टरच बनवणार, पण ही म्हणते की मी माझ्या मुलाला इंजिनियर बनवणार. दोघांमध्ये पुन्हा भयंकर वाद सुरू होतो. पती म्हणतो की मी माझ्या मुलाला डॉक्टर बनवणार, पत्नी म्हणते की मी माझ्या मुलाला इंजिनियरच बनवणार. तो व्यक्ती म्हणतो बरं ठीक आहे, पण तुम्ही एक काम करा, तुमच्या मुलालाच विचारा की त्याला नेमकं काय बनायचंय, कशाला तुम्ही तुमच्यामध्ये वाद घालताय. आता हे म्हणल्याच्या नंतर ते दोघे पती पत्नी एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागतात. व्यक्ती म्हणतो की अहो एकमेकांच्या तोंडाकडे काय पाहत बसलात, त्या मुलालाच विचारा की त्याला काय बनायचंय, त्याला पटकन बोलवा इथे. इतकं म्हणून देखील ते पती पत्नी एकमेकांच्या तोंडाकडेच पाहत होते. आता मात्र तो व्यक्ती कंटाळतो आणि म्हणतो बरं तुम्ही तुमचं भांडत राहा, मी आता इथून निघतो. हे ऐकल्याच्या नंतर ते दोघे पती पत्नी त्या व्यक्तीसमोर हात जोडतात आणि म्हणतात की आम्हाला क्षमा करा, मूल अजून जन्मालाच आलं नाही. म्हणजे संत जनांनो विचार करूयात की मूल अजून जन्मालाच आलं नाही आणि यांचं इकडे रामायण सुरू झालं. मग तद्वतच देवाची अजून ओळखच झाली नाहीये, त्या प्रभू परमात्म्याचं स्वरूपच अजून कळलं नाहीये, मग पूजा कुणाची करतोय, अर्चा कुणाची करतोय, भक्ती कुणाची करतोय, नामस्मरण देखील कुणाचं करतोय. आज या जगामध्ये पाहिलं तर अनेक व्यक्ती त्या प्रभू परमात्म्याचं नामस्मरण करत असतात, परंतु त्या प्रभू परमात्म्याचं स्वरूपच अजून आपल्याला कळलं नाही, तर त्याचं नामस्मरण तरी आपण कसं करू शकतो, त्याची पूजा अर्चा तरी आपण नेमकी कशी करू शकतो? हा प्रश्न खऱ्या अर्थानं आज माणसाला पडायला हवा. आणि तो प्रश्न या संत महापुरुषांना पडला आणि त्यावेळेस ते सर्व संत महापुरुष या समयाच्या सद्गुरूला शरण आले आणि त्या प्रभू परमात्म्याच्या स्वरूपाची जाणीव आम्हाला सर्व संतांना झाली.
आता मात्र या ब्रह्मज्ञानाची प्राप्ती तुम्हा आम्हाला झालेली आहे, त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती तुम्हा आम्हाला झालेली आहे. आता फक्त एक कार्य तुमच्या आमच्याकडे आहे, ते म्हणजे हा आवाज प्रत्येक साधू संतापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा आवाज, सत्याचा आवाज पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती प्रत्येक मनुष्याला झाली पाहिजे. हेच कार्य संत आज करत आहेत की जगाच्या कल्याणा संतांचे विभूती देहकष्टविती परोपकार या उक्तीप्रमाणे सर्व संत महात्मे आपलं संपूर्ण आयुष्य इतरांच्या सेवेसाठी व्यतीत करत आहेत. अशाच प्रकारे आपल्याला देखील आपलं आयुष्य इतरांच्या सेवेमध्येच व्यतीत करायचे आणि हमेशा त्या सद्गुरूला शरण राहून आपलं कार्य करत राहायचं आहे. संतजनांनो, प्रेमाने बोलूया धन निरंकार जी.